गिरण बंद झाली ना? तुम्ही लावा.
मॉर्निंग एव्हरीवन. तर खूप दिवसातून ब्लॉग येते, मला माहिती आहे, कारण की मला एवढं काय म्हणतो कॉलेजमध्ये नाही एवढं मी करू शकत. तर आता मी करते, आता रेग्युलर ब्लॉग येते, कारण की आता आम्ही महिनाभर घरीच आहे, कारण की आम्हाला PL आहेत आणि त्याच्यामध्ये मला अभ्यास पण करायचा आहे, पण जेवढं होईल तेवढं मी करणार आहे. तर आता मी मस्त चहा करते मला आणि मम्मीसाठी. पप्पा तर शाळेला गेलेत, आता आम्ही दोघीच आहेत आणि आमच्या मम्मीचा स्वयंपाक पण झाला आहे. पण मला आत्ता इच्छा झाली आहे चहा प्यायची, माहीत नाही का. आणि थंडी इतकी आहे ना, असं सारखं काहीतरी गरम गरम खाऊ वाटते. तर मी मगाशी जेवण केले आणि आत्ता I think 12:30 वाजलेत. तर जेवण करून परत मला चहा एकदा प्यायचं आहे, कारण मी सकाळी उठल्यावर चहा नव्हते पहिले, डायरेक्ट जेवण केलं होतं. येस, तर मी दाखवते मम्मीने आमच्या काय काय केलं. तर इथं मस्त मुगाची आमटी केली आहे, इथं भात आहे त्यामुळे ते तसं दिसते, आणि बाजरीची भाकरी केली, कारण की बाजरीची भाकरी विंटर्समध्ये खातात. आणि आत्ता थंडी इतकी थंडी आहे की मी सांगू नाही शकत. आम्ही तर खिडकीसुद्धा उघडत नाही, तरी पण इतकी थंडी आम्हाला वाजती आहे. सो त्यामुळे मम्मीला आधी विचारलं की चहा पिणार आहेस का, मग म्हटलं चहा करावा. तर आता चला चहा करूया.
तर इथे चहा रेडी झालेला आहे आणि चहा मी पहिल्यांदा मम्मीला नेऊन दिला आणि त्याच्यानंतर मला वरती जायचं होतं, कारण की मला थोडंफार अभ्यासाचं बघायचं होतं. आम्हाला PL आहेत. PL म्हणजे आम्हाला युनिव्हर्सिटी एक्झामच्या अगोदर काही दिवस सुट्टी असते, तर त्याच्यामध्ये तुम्हाला अभ्यास पण करायचा असतो. आणि इथं मी प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघते, कारण की आपण जर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघितलं तर आपल्याला सोपं जातं की कशा पद्धतीचे क्वेश्चन आपल्याला विचारले जाऊ शकतात, तर हे आपल्याला थोडाफार अंदाज येतो. आणि माझी रिॲक्शन बघा मी क्वेश्चन पेपर बघितल्यानंतर. तर तसे क्वेश्चन पेपर मी प्रत्येक विषयाचे लिहून काढणार आहे, प्रत्येक प्रिव्हियस इयर दोन दोन तरी लिहून काढणार आहे. आणि इथं मी लिहिते आहे. तर हा एक माझं वे आहे अभ्यास करायचा आणि मला लिहिल्याशिवाय मला कोणतीही गोष्ट लक्षात राहत नाही. तर त्यासाठी मी जे पण काय असेल ते मी 4-5 वेळा लिहून काढते, then माझ्या ते लक्षात राहतं. तुमचा अभ्यास करायचा वे कसा आहे मला नक्की सांगा, माझा तर असाच आहे. आणि आपलं रायटिंग झालं का आपल्याला खरंच लवकर लक्षात राहतं. आणि अजून एक ते म्हणजे मी व्हिडिओ अपलोड करायचं टायमिंग चेंज करते आहे, 12 करते.
चला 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 चला.
माझ्याकडे नाही, तिकडं आहे.
ते तू पकडते म्हणून तुला घेऊन पळून चालले.
आम्हाला कमी पडलं तर चालेल, पण ह्यांना पाहिजे.
बाबूबाई.
कुणाला पाहिजे असेल तर सांगू शकताय. आता वाजले संध्याकाळचे 6 आणि जसं की विंटरमध्ये आपला लवकर हे होते, दिवस मावळतो, तर दिवस मावळला आहे ना. आता मी मम्मी म्हणजे देवपूजा करते, तर मी बाहेर त्याला वात घेऊन चालले, बाहेर चालली वायदाला. नव्हते. तर हा आहे आमचा तुळशीजवळचा दिवा आणि हे आहे आमची तुळस. दिसते का तुला? दिव्याचं जे वात आहे ते मला लावता येत नाही, तसले मध्ये मध्ये असते त्याला, है ना? त्याला कसला दिवा म्हणतात? काय माहित कसला.
फुलवातीचा.
फुलवातीचा दिवा.
देवपूजा आमची झालेली आहे आणि हे डेकोरेशन आम्ही काढलंच नाही. कधी काढायचंय ते? लक्ष्मीपूजनला केलं होतं.
तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा.
हम्म. एक दाखवते तुम्हाला, एक सेकंड. हा भोपळा पप्पा काल शाळेला गेलो तेव्हा पप्पांजवळ आईनं दिलाय. त्याचं काय करायचं, घाऱ्या करायच्या है ना? आणि त्याची रेसिपी आता बघायला लागेल काय लागते घाऱ्या करायला ह्याचा. हे मी फक्त ते फॉरेनरचा फेस्टिवल असतो माहिती हॉलिविन, तर त्याच्या वेळेस हे वापरतात तेवढं बघितलेलं. मी एक स्टोरी सांगते ह्याच्या पाठीमागची. हे दसऱ्याला ह्याचं काय काप वापरतात ना ग मी
नैवेद्याला फोड असते.
नैवेद्यासाठी ह्याची एक फोड असते काय. आणि जेव्हा आम्ही गावाकडे होतो तेव्हा मला आणि सत्यमला सांगितलं होतं की घेऊन ये. सांगितलं नव्हतं, अण्णांनी आमच्याजवळ दिली होती की घरी घेऊन जावा ही फोड. आणि त्याचा वास पण इतका छान असा खरबुजासारखा येतो. तर आम्हाला वाटलं ते खरबूज आहे म्हणून आम्ही जर खाल्लं, इतकं कडू लागलं. तेव्हापासून कळलं की हे खायचं नसतं, ह्याचं काहीतरी तयार करायचं असतं. तर आता आमची मम्मी मस्त काय करणार आहे, घाऱ्या तयार करणार आहे. तर आज आहे आमचा स्वयंपाक ऑफ डे, <laughs> म्हणजे आज स्वयंपाक होणार नाही. पप्पा आमचे बाहेरचं काय खात नाही, त्यामुळे पप्पांपुरता सगळा स्वयंपाक आहे, है ना? तू खुरखुर करू नको. <laughs> पप्पांपुरता स्वयंपाक आहे आणि आम्ही दोघींनी बाहेरून काहीतरी मागवलंय, ते तुम्हाला दाखवते आल्यावरती. तर आमचं पार्सल आलेलं आहे. आता आम्ही ही मस्त बसून खाणार आहे. तर मी काय प्लेट आणि काहीतरी घेऊन आले खायला.
पप्पांना पण जेवण घेऊन ये आता इथंच मग.
कुठं आहे? <laughs> कुठं आहे? भाकरी. तर इथं आहे मंचुरियन, मंचुरियन राईस, इथं सम कोबी आणि फ्राईडवालं कोबी, इथं आहे मंचुरियन सूप. तर इथं आमच्या पप्पांचं एकदम देशी ताट रेडी आहे आणि आम्ही दोघींनी एकच ताट घेतले, कारण की थंडीचं भांडी घासायला कसं तरी होतंय. तर आम्ही मस्त खातो, एन्जॉय करतो आणि झोपून जातो.